नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. रुईछत्तीसी येथील मातंग समाजाच्या दफनभूमीवर अतिक्रमण करण्याचा डाव, समाज आक्रमक. आधुनिक लहुजी सेनेचा राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्याचा इशारा. रुईछत्तीसी तालुका नगर जिल्हा अहमदनगर येथील पिढ्यानपिढ्यापासून अस्तित्वात असलेल्या मातंग समाजाच्या दफनभूमीवर ग्रामपंचायतच्या माध्यमातून काही विघ्नसंतोषी मंडळींनी अतिक्रमण करण्याचा घाट घातला असून हा आमच्या अस्मितेवर आघात करण्याचा प्रकार असल्याने येथील आबालवृद्ध मातंग समाज आक्रमक दिसून आला. या आशयाचे निवेदन आधुनिक लहुजी सेनेचे आक्रमक आंदोलन फेम जिल्हाध्यक्ष संतोष शिंदे यांच्या समवेत कैलास लोखंडे, दीपक लोखंडे, विकास लोखंडे, संदीप लोखंडे, विनोद लोखंडे, अजय लोखंडे, विशाल लोखंडे, सुरेंद्र खाकाळ, अस्लम शेख, रवींद्र लोखंडे आदी कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक, तहसीलदार यांना देऊन चौकशी आणि कारवाईची मागणी केली. येथील आबालवृद्ध मातंग समाज आक्रमक झाला असून असंख्य समाज मंडळींनी ग्रामपंचायतला घेराव घालत ग्रामसेवक परभणी यांना निवेदन सादर केले. प्रसंगी कैलास लोखंडे यांनी वस्तुस्थिती मांडून ज्येष्ठ मंडळींनी सडेतोड प्रतिक्रिया व्यक्त केल्या तर काहींनी थेट आत्महत्येचा इशारा दिला.
म्हणजे स्मशानभूमी पहिल्यापासून आहे दफनविधी पूर्वीपासून दोनशे तीनशे वर्षापासून आहे. तर त्याचा अजून पुरावा आजपर्यंत बी निघतो, सगळीकडे निघतो, तुम्ही उकारला तरी निघतो. पण काही सवर्ण समाजाने त्याचे अतिक्रमण चालवलेलं आहे. तिथं आमची दफनभूमी असल्यामुळे मातंग समाज त्याच्या अगोदर बी विरोध करीत होता, इथून पुढं बी विरोध करीन. तिथं त्याच्यावरती कुठे कोणी अतिक्रमण करू नये हे आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जर कोणी जर करण्याचा प्रयत्न केला तर तिथं आम्ही जशास तसं उत्तर देऊ. पण आम्ही कायद्याने चालू, आम्ही कोणाला विरोधात काय बोलणार नाही. कायद्याने चालू, जसं कायदा चालून तसं सांगू. पण आमची एक इच्छा आहे की तिथं दोन समाजात वाद होऊ नये, वाद निर्माण होऊ नये, तणाव निर्माण होऊ नये, ही आमची विनंती. आणि तरी आमची तत्पर त्याच्यावरती कार्यवाही करावी ही नम्र विनंती.
लीलाबाई सखाराम लोखंडे. आमचा मसनवाटा आहे ते आम्हालाच पाहिजे. लोक अतिक्रम करून राहिल्यात, ते जमायचं नाही. आमचा मसनवाटा आम्हाला पाहिजे आणि नाही जर म्हणावं तुम्ही घेतलं तर आम्ही उपोषणाला बसणार नाही, तर आत्महत्या काही करणार.
पंच्याहत्तर वर्षाची उमर आहे माझं. आमचं मसनभूमी तीच आहे कायमची. जसं आमचं लग्न झालंय असं तीच आहे. आम्हाला तेच पाहिजे. आम्ही गुणाला घुसू देणार नाही त्याच्यामध्ये, नाही तर आम्ही आंदोलन करू.
मी मुरलीधर खेरा लोखंडे, राहणार रुईछत्तीसी, मुक्काम पोस्ट रुईछत्तीसी. मी इथलचा मातंग समाजाचा रहिवासी असून ही आमच्या जन्मभूमी, ही जन्मभूमीचा
मसन होता.
मसणवाटा आहे. तरी आमचे आजोबा पणजोबा ही या मसणवाट्यात आम्ही दखन केले आहे. तरी आमच्या खानदानीपासून हा आमच्या मालकी हक्काचा असून आम्ही त्याला कोणालाही तिथं थांबू देणार नाही आहोत, कुणालाही जबरदस्ती करू देणार नाही. नाहीतर आम्ही उपोषण करू आणि आम्ही आत्महत्या करू.
ताराबाई दादू लोखंडे. आमचा इथं आमचा यो मसन वाटा आहे ना, आमचा पूर्वीच्यापासून आहे, किती वर्षापासून आम्ही काय तिथं कुणाला बांधू देणार नाही. तर आमचं जे आमचे जुन्या माणसाचं आहे ते जुन्या पहिल्या काळापासून आहे, आमच्या सासू सासऱ्याच्या आधीपासून आहे ते. अजिबात तिथं अतिक्रम करू देणार नाही तर आम्ही तुम्हाला.
मान्य नाही, नाही तर आम्ही उपोषणाला बसू.
मी रामदास नारायण लोखंडे, राहणार रुईछत्तीसी. आमची ती पूर्वीची जागा आहे मसनखाई, आम्ही ती कोणाला देणार नाही. हां, आणि तिथं आम्ही जर आंदोलन करतो.
पिढ्यानपिढ्याचा रहिवास असलेल्या मातंग समाजाच्या संविधानिक अधिकारावर कुणी अतिक्रमण करू नये, जातीय तेढ निर्माण करू नये, अन्यथा तोडीस तोड उत्तर देऊन लोकशाही मार्गाने प्रखर राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्याचा इशारा आधुनिक लहुजी सेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष शिंदे यांनी दिला.
जिल्ह्यातला मातंग समाजावर इतर समाजावर होणाऱ्या प्रश्नावर खऱ्या खऱ्या अर्थानं आवाज उठवण्याचं काम आम्ही संघटनेच्या माध्यमातून वारंवार करत असताना आमच्या नेते आदरणीय नगिनाताई कांबळे साहेब ह्या महाराष्ट्रभर समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी राज्यभर काम करत असताना आमच्याकडे रुईछत्तीसी तालुका नगर या ठिकाणचे कार्यकर्ते आले आणि त्यांनी त्यांच्या व्यथा आम्हाला या ठिकाणी सांगितल्या. आज जर खऱ्या अर्थानं त्यांचा प्रश्न आज जर पाहिला तर आज त्या ठिकाणी कैलास लोखंडे यांनी या ठिकाणी त्यांच्या गावामध्ये त्यांच्यावर कशा पद्धतीने या ठिकाणी गळचेपी केली जाते हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. खऱ्या अर्थानं मला सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो की जे आपले लोखंडे कुटुंब आहे त्यांची जी जी मशानभूमी आहे त्या मशानभूमीमध्ये त्यांच्या पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी दफन केले जात आहेत. त्यांचे जर एखादं मयत झालं तर पूर्वी त्या ठिकाणी ते दफन केले जात होते. आजही जर पाहिलं तर त्या गावामध्ये वेगवेगळ्या समाजाची वेगवेगळी दफनभूमी आहे. मला ज्या ठिकाणी जे राज्यकर्ते आहेत, ज्या ठिकाणी जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, मग ग्रामसेवक असतील किंवा त्या गावचे सरपंच आणि त्या गावची बॉडी असेल, त्यांना मला विनंती करायची, बाबांनो तुम्हाला राजकारण करायचे असेल तर तुम्ही राजकारण चांगल्या ठिकाणी राजकारण करा. जर समाजाच्या अस्मितेला धोका लावून जर तुम्ही राजकारण करत असताल तर ती कदापि सहन करून घेतलं जाणार नाही. आज जर पाहिलं तर त्या ठिकाणी आमच्या पूर्वजांच्या त्या ठिकाणी अस्थी आज उकारलं तर त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आमच्या पूर्वजांच्या अस्थिचं त्या ठिकाणी विटंबना केली जाते. म्हणून मी या मीडियाच्या माध्यमातून तिथल्या राज्यकर्त्यांना एक इशारा देतो, जर आमच्या पूर्वजांच्या हस्तीला तुम्ही हात लावताल तर उद्याच्या परिणामाला तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. म्हणून मी जास्त न बोलता आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो की आपण त्या ठिकाणी जी मातंग समाजाची मशानभूमी आहे ती मशानभूमीची जागा वगळता तुम्ही दुसऱ्या ठिकाणी तुम्ही सर्व समाजासाठी एक मशानभूमी करावी. आणि हा समाज अल्प समाज असून तो समाज अज्ञानी आहे आणि त्या अज्ञानी समाजाच्या अज्ञानपणाचा जर तुम्ही फायदा घेऊन जर राजकारण करत असताल तर हे तुमच्या बुद्धीला शोभणारं नाही. म्हणून मी आधुनिक लहुजी सेनेच्या माध्यमातून शासनाला आणि तिथल्या ग्रामसेवक पदा अधिकाऱ्यांना एक विनंती करतो, बाबांनो तुम्ही आमच्या ज्या मशानभूमीवर अतिक्रमण करत आहात ते करू नका.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हाडे, S N news, Shrigonda.